परतूर तालुक्यातील परतवाडी ग्रामपंचायतवर 6 कोटींच्या भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आले आहेत. माजी सरपंच शैलेंद्र आडे यांनी या प्रकरणात कारवाई करण्याची मागणी करत जिल्हा परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील परतवाडी ग्रामपंचायतवर माजी सरपंच शैलेंद्र आडे यांनी 6 कोटींच्या भ्रष्टाचाराचे आरोप केलेत. वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून गेल्या काही वर्षांपासून ग्रामपंचायत, ग्रामसेवक, विस्तार अधिकारी यांच्या मार्फत हा भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप देखील त्यांनी केलाय. या प्रकरणात वारंवार तक्रार करूनही संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यावर तसेच पदाधिकाऱ्यांवर कोणतीही कारवाई झाली नसल्याने त्यांनी अखेर जिल्हा परिषद कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. ही ग्रामपंचायत भाजपच्या ताब्यात असल्याने भारतीय जनता पक्षाच्या नेत्याकडून या प्रकरणात कारवाई होऊ दिली जात नसल्याचा आरोप देखील त्यांनी केलाय.
शैलेंद्र ज्ञानदेव आडे, राहणार परतवाडी, तालुका परतूर, जिल्हा जालना. उपोषणाला बसायचं कारण साहेब, मी सतत प्रशासनाकडे तक्रार देऊन देऊन BDO, जिल्हाधिकारी, आयुक्तालय, शेवटी मंत्रालय, एवढ्या तक्रारी करून वारंवार ह्या तक्रारीची दखल न घेता हे भ्रष्टाचारी ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी आणि आपले भावी भाऊ भैयाची मेहरबानी, कधी म्हणतात भैयाची मेहरबानी, काही झालं तर आमचं काही वाकडं होत नाही, काही होणार नाही, कितीही काही करा, कितीही उपोषण करा. त्या कारणाने शेवटचा पर्याय म्हणून येऊन उपोषणाला बसलो.
किती रुपयांचा भ्रष्टाचार आहे आणि कोणावर आरोप आहेत तुमचे?
6.5 कोटीच्या 7 कोटीच्या दरम्यान घोटाळा झालेला आहे. पूर्ण ग्रामपंचायत, ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच या बॉडीनं मिळून मिसळून विस्तार अधिकारी, BDO यांच्यासहित हे घोटाळा केलेला आहे. पूर्ण यंत्रणा याच्यात 10-10% सामील असल्याचं एक अंदाज प्रथमदर्शनी लक्षात येत आहे, कारण आपण चौकशी करतो याच्यात ते काहीच होत नाही.
कोण केलंय? नावं कळतील का?
नाव रवींद्र जगताप, ग्रामसेवक, परदेशी विस्तार अधिकारी. आता BDO ह्या काळातले 4 बदलले, त्याच्यामुळे एकाचं नाव सांगता येणार नाही.